सर्वांना स्वागत आहे माझ्या या पुढच्या व्लॉगमध्ये. तर मी इथं बहिणीकडे आलेले. रात्री बराच उशीर झालेला, तर सकाळी आम्ही लवकर उठलो. तर बाहेर आम्ही इथं ऊन घेत होतो बाल्कनीमध्ये. त्याच्यानंतर आमची इथं गप्पा गोष्टी चालू होत्या. मग मी इथं पोहे बनवलेत. माझ्या बहिणीला मी केलेले पोहे खूप आवडतात. त्यात पप्पांनी इथं वडापावसुद्धा घरी बनवला होता आणि साधे भजी बनवली होती पोट्ट्यांसाठी. तर तेच आम्ही इथं खात होतो. वडापाव खरंच खूप छान झालेला आणि पप्पांनी इथं भजी बनवली होती, त्याला एक चिमणीचा आकार आला होता. तर तेच दाजी आम्हाला सारखे झूम करून करून दाखवत होते आणि ते पण ते व्हिडिओ वगैरे काढत होते. आणि त्या पोरांनी पण खूप एन्जॉय इथे केलं. त्यानंतर आम्ही इथं नाश्ता वगैरे करून आम्ही इथं घरी जाण्याची तयारी केली. वाटेमध्ये आम्ही इथं मस्तपैकी ज्यूस पिलं, पिऊन खूप बरं वाटत होतं. मी पिलं, यांनी पिलं. नंतर आम्ही गुरुला पण प्यायला दिलं. तो खरं तर बाहेरचं असं पीत पीत खात काय नाही, पण त्याला जबरदस्तीने आम्ही दिलं. नंतर आम्ही इथं विठ्ठलवाडीला पोचलो, तिकीट काढल्या, पण ट्रेन आज खूप लेट होत्या. जवळपास 1.5 तास तरी आम्ही तिथं बसूनच होतो. नंतर आम्हाला ट्रेन भेटली, गर्दी पण काहीच नव्हती. मग गुरु इथं वर अडकत होता आणि तो बघा इथं थम्सअप करतो आपल्याला, कारण त्याला आवडतं असं करायला. नंतर आम्ही घरी पोचलो. घरी आल्यावर खूप भूक लागली होती. कमीत कमी 4:30-5 तरी वाजले असतील. मग इथं मस्तपैकी चीजवाली मी पहिल्यांदाच मॅगी बनवली. मॅगी मी इथं पहिल्यांदा बनवली, कशी झाली असेल का काहीच माहिती नव्हतं, पण एक जस्ट ट्राय म्हणून केली, खायला घेतलं. त्याच्यानंतर गुरुला पण मॅगी खूप आवडते. तो पण म्हणत होता की हां, खूप छान झाली. थोडीशी मी त्यात तिखटसुद्धा घातलेलं. आणि मॅगी खाऊन मग थोडा वेळ आम्ही आराम केला. नंतर आम्ही झोपी गेलो. झोपेतून उठल्यावर मी आवरलं आणि मी चहा वगैरे बनवायला घेतला. आणि तिकडे बहिणीकडे गेल्यावर आम्ही तिकडे पापड शोधत होतो, पण पापड मी घरीच विसरले होते, हे मी विसरूनच गेले होते. आणि घरी आल्यावर मी फ्रीजर बघितलं तेव्हा मला कळालं. चहा पण बनवला तर चहाला पण जरासुद्धा चव आली नव्हती. त्याच्यानंतर मग आता संध्याकाळी खूप उशीर झाला होता आणि भूक पण कमी होती, तर काय करायचं? तर मग असं वाटलं की विदर्भ स्टाईल काहीतरी चाकोल्या विकोल्या कराव्या. ते पण मी पहिल्यांदाच केल्या होत्या, पण ते बऱ्यापैकी झाल्या होत्या. त्याच्यानंतर मी तेल लावून घेतलं, कारण मी आठवड्यातून 2 वेळा तरी तेल लावते. आणि हे जे तुम्हाला बाटलीमध्ये तेल दिसते हे मी घरी बनवले, ते पण आयुर्वेदिक पद्धतीने बनवले. आणि मी स्वतः सर्च करून व्हिडिओमध्ये बघून बघून तेल बनवलं आणि मी दरवेळेस हे तेल लावते. त्याच्यामुळे मला बराच फरक पडला आहे आणि केस पण माझे वाढलेले आहेत, तुम्ही इथं बघू शकता. आणि मागे गुरुचे बाबा इथं गाण्याची प्रॅक्टिस करत होते, त्यांना गाण्याची खूप आवड आहे. त्यानंतर हे सगळं करून झाल्यावर आम्ही ते चाकोल्या खायला घेतल्या. पहिले त्यांना खायला दिलं, कारण त्यांनी पहिल्यांदा खाल्लं होतं. ते पण स्वतः खाऊन बोलले की खरंच खूप छान झालं आहे म्हणून. आणि अशा प्रकारे आम्ही नंतर झोपून घेतलं.